बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
काशीनाथ.
आज आपला काला या ठिकाणी पूर्ण होतोय. खऱ्या अर्थाने आपल्या वैजापूर शहराचा आणि तालुक्याचा विकासाकरता दोघांनी दोन चाक होऊन या तालुक्याचा विकास गाडा जोरात वाढावा एवढी संत गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना.
आणि आता सर्वात महत्वाची बातमी आहे ती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून, वैजापूर शहरातून. वैजापूर शहरामध्ये राजकीय वलयामध्ये महत्वपूर्ण घडामोड पाहायला मिळालेले आहेत. एक काळी एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढविलेले दोन उमेदवार एकमेकांचे मित्र आणि सगळे सोबती असल्याचं या ठिकाणी चित्र संपूर्ण वैजापूर तालुक्याला पाहावयास मिळत आहे. हा व्हिडिओ अत्यंत मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार असलेले डॉक्टर दिनेश परदेशी, याचबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षाचे प्रतोद तथा विद्यमान आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी एकमेकांना एका आध्यात्मिक कार्यक्रमाच्या प्रसंगी पेढा भरवतानाचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय. याचबरोबर उपस्थित असलेले श्रीहरी महाराज वैष्णव यांनी दोघांनीही या तालुक्याच्या विकासाचे दोन चाके होऊन तालुक्याचा विकासाचा गाडा पुढे न्यावा असं आव्हान त्यांनी केलेलं आहे. एकमेकांना पेढा भरवत डॉक्टर दिनेश परदेशी आणि प्राध्यापक रमेश बोरनारे यांचा हा व्हिडिओ या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील ही महत्वपूर्ण घटना आहे. यापूर्वी दोघंही एकाच भावमुद्रेमध्ये एका शासकीय कार्यक्रमाच्या प्रसंगी पाहायला मिळालेले होते. ते चित्र आणि ते वार्तांकन सुद्धा बिंदासच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं होतं. यानंतर लगेचच दुसऱ्या आठवड्यामध्ये ही महत्वपूर्ण बाब समोर आलेली आहे. डॉक्टर दिनेश परदेशी आणि आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी एकमेकांना पेढा भरवत तालुक्याची विकास गाडा जो आहे तो पुढे न्यावा असं आव्हान या ठिकाणी उपस्थित धर्ममंडपामध्ये श्रीहरी महाराज वैष्णव यांनी दोघांनाही केलेलं आहे.